नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, एक डिसेंबरला कार्तिक अमावस्या आहे आणि दोन तारखेपासनं मार्गशीर्ष महिना चालू होत आहे. दोन तारखेपासनं म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासनं मार्तंड भैरव षडरात्रोत्सवाला प्रारंभ होतो आणि हा प्रा आणि हा उत्सव सात तारखेपर्यंत म्हणजेच चंपाषष्ठीपर्यंत चालतो. तर आपल्याला दोन तारखेपासून ते सात तारखेपर्यंत मल्हारी सप्तशतीचं या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. हे पारायण आपण कसं करायचं, किती पाठ वाचायचे, सेवा कोणती करायची, नियम काय असणार आहे, या विषयाची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. बघा, आपण नवरात्रीमध्ये घट बसवल्यानंतर आपण दुर्गा सप्तशती पाठ करत असतो, देवीचे घट बसवत असतो. त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाची कुलदेवाच्या नावाने घट बसवायचे असतात. म्हणजेच खंडेराव महाराज यांचे घट बसवले जातात. सहा दिवस उपवास केला जातो. पुरुष हे उपवास करतात. सहा दिवस अखंड दिवा लावला जातो आणि आणि मार्गशीर्ष महिन्यातील चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भंडार करून उपवास सोडला जातो. त्याचप्रमाणे या सात दिवसांमध्ये, या सहा दिवसांमध्ये खंडेराव महाराजांची जास्तीत जास्त सेवा केली जाते. मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण केले जाते. आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. नवरात्रीमध्ये आपण सेवा करत असतो. आपण सर्व महिला नऊ दिवस उपवास करत असतो. त्याच पद्धतीने त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाची देखील सेवा करायची आहे. आता तुमच्याकडे जरी तुम्ही तुमच्या कुलदेवाचा घट बसवत नसाल तरी देखील आपण अखंड दिवा लावून ही सेवा करू शकतो. किंवा तुम्ही अखंड दिवा जरी प्रज्वलित करत नसाल, तुम्ही खंडेराव महाराजांचे घट बसवत नसाल तरी देखील तुम्ही तुमच्या कुलदेवाची सेवा ही करू शकतात. बघा, काहींचा खंडेराव जेजुरीचा असेल, काहींचा पालीचा असेल, त्याचप्रमाणे काहींचे कुलदेव हे ज्योतिबा असतील. म्हणजे ज्यांचे जे कुलदेव असतील त्यांनी त्यांची सेवा करायची आहे. बघा, नवरात्रीमध्ये आपण आपल्या आईची सेवा करत असतो, पण आपल्या वडिलांची सेवा करणं तेवढीच महत्त्वाची आहे. यासाठी आपल्याला या षडरात्रीमध्ये आपल्याला श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आपल्या घरात दुर्गा सप्तशती ग्रंथ असेलच, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये मल्हारी सप्तशती ग्रंथ असणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. पटकेन पावणारे दैवत म्हणजे आपले गुरु आणि आपली कुलदेवी आणि कुलदैवत, यासाठी ही सेवा करणं महत्त्वाचं आहे. आता यासाठी आपल्याकडे श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पुस्तक पाहिजे. बघा, तुमच्याकडे जर का नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या स्वामींच्या केंद्रातून हा ग्रंथ घेऊन यायचा आहे.
किंवा तुम्हाला ऑनलाईन देखील मिळेल किंवा जिथे स्वामींचं केंद्र असेल त्या ठिकाणी देखील तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल. हा ग्रंथ आपल्या सर्वांच्या घरामध्ये असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे तुमचे कुलदैवत जर का ज्योतिबा असेल तरी देखील तुम्ही ही खंडेरावांची सेवा करायची आहे. आपण जशी आपल्या पितरांची सेवा करत असतो, पितरांची सेवा करणं महत्त्वाचं असतं, त्याच पद्धतीने आपल्याला कुलदेवीची सेवा करणं महत्त्वाचं असतं आणि त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या कुलदेवाची देखील सेवा करणं महत्त्वाचं असतं. नवरात्रीमध्ये जसं महिला दुर्गा सप्तशतीचं पाठ करून सेवा करत असतात, त्याच पद्धतीने घरातील पुरुषांनी आपल्या कुलदेवाची सेवा रविवारी करणे गरजेचं आहे. घरातील पुरुषांनी रविवारी उपवास करावा. रविवारी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं एक पारायण, एक पाठ करावा. जर का तुम्हाला रविवारी पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही रोजच्या नित्यसेवेमध्ये दोन दोन अध्याय यातील पठण करू शकतात. आता बघा, मल्हारी सप्तशती चंपाषष्ठी निमित्ताने आपण याचं पारायण करणार आहोत. जर का पुरुष हे पारायण करत असेल तर ठीक आहे, आणि जर का तुमच्या घरातील पुरुष मंडळी हे पारायण करायला तयार नसतील तर मग घरातील महिलांनी हे पारायण केलं तरी चालणार आहे. आपल्याला मल्हारी सप्तशतीचं पारायण हे दोन तारखेपासून चालू करायचं आहे आणि सात तारखेला चंपाषष्ठी आहे. बघा, सात तारखेला शनिवारी चंपाषष्ठी आहे, या दिवसापर्यंत आपल्याला हे पारायण करायचं आहे आणि सात तारखेला चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला तळी भंडार करायचा असतो. शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी तुमच्या कुलदेवाच्या दर्शनाला जाऊ शकतात. बघा, जेजुरीला तुम्ही दर्शनाला जाऊ शकतात. तुमचं जे कुलदैवत असेल त्या स्थानावर तुम्ही दर्शनाला जाऊ शकतात. तर दोन तारखेला सोमवार आहे. सोमवारपासून ते शनिवारपर्यंत आपल्याला मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता मल्हारी सप्तशतीचं तुम्ही किती पारायण करायचे तर बघा, दोन तारखेपासून ते सात तारखेपर्यंत तुम्हाला पाच दिवस, सहा दिवस जेवढे पाठ करता येईल तुम्ही तेवढे पाठ करू शकतात. तुम्ही पाच पाठ करू शकतात, पाच पारायण करू शकतात, अकरा पारायण करू शकतात, सात पारायण करू शकतात, अगदी पाच पारायण देखील करू शकतात. ज्यांना अजिबात टायमिंग नाही त्यांनी या पाच ते सहा दिवसात एक पारायण केलं तरी चालेल. ज्यांना एक पारायण करायचं असेल मग त्यांनी दररोज दोन अध्याय, तीन अध्याय पठण करायचे आहे. म्हणजे या पाच ते सहा दिवसात तुम्हाला एक पाठ, एक पुस्तक पूर्ण करायचं आहे. त्या हिशोबाने तुम्ही रोज यातील अध्याय हे पठण करू शकता. आता हे पारायण करताना आपल्याला या पुस्तकामध्ये सर्व माहिती दिलेली आहे, सर्व स्तोत्र मंत्र दिलेले आहे. तर बघा, आपल्याला सर्वात अगोदर स्वामी स्तवन म्हणायचं आहे, त्यानंतर मल्हारी मार्तंड कवच म्हणायचं आहे. सुरुवातीला जेवढी स्तोत्र दिलेली आहे ती सर्व म्हणायची. त्यानंतर मल्हारी मार्तंड मंत्र जप दिलेला आहे तो करायचा. त्यानंतर आपल्याला यातील एक ते चौदा अध्याय पठण करायचे आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला क्षमा प्रार्थना दिलेली आहे. क्षमा प्रार्थना म्हणून आपल्याला आरती दिलेली आहे, खंडेरावांची आपल्याला आरती करायची आहे. आता दररोज तुम्ही आरती करू शकतात. आता ज्यांना रोज एक पारायण करायचं नसेल, जे फक्त या पाच ते सहा दिवसात एक पारायण करणार असेल, जे रोज दोन ते तीन अध्याय वाचणार आहे त्यांनी सेवा कशी करायची? तर बघा, जे रोज दोन अध्याय वाचणार आहे त्यांनी पहिल्या दिवशी स्वामी स्तवन म्हणा, मल्हारी मार्तंड कवच म्हणा, त्याचप्रमाणे जी स्तोत्र दिलेली आहे ती सर्व तुम्हाला पहिल्या दिवशी म्हणायची आहे. आणि पहिल्या दिवशी तुम्ही जितके अध्याय वाचणार आहे, एक असो, दोन असो, तीन असो, तेवढे अध्याय तुम्ही वाचून घ्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याच्या पुढे क्रमशः अध्याय वाचत जायचं आहे. आता ही सेवा तुम्हाला करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही दररोज यातील मल्हारी मार्तंड मल्हारी मार्तंड मंत्र जप तुम्ही रोज करायचा आहे. रोज तुम्ही हा जप करायचा आहे आणि शेवटच्या दिवशी तुम्ही आरती, तळी भंडार ह्या सर्व गोष्टी करायच्या आहे. जर का आपण नवरात्रीमध्ये जसं देवीचे घट बसवतो असे घट तुमच्याकडे जर का खंडोबाचे किंवा तुमच्या कुलदेवताचे बसवत असतील तर तुम्ही खंडोबाचे किंवा तुमच्या कुलदेवताचे घट बसवायचे आहे. ज्यांच्याकडे घट बसवत नाही त्यांनी घट नाही बसवले तरी चालेल, परंतु ह्या सेवा तुम्ही आवर्जून करायच्या आहेत. तुम्ही घट जरी बसवत नसला तरी देखील आपण ह्या सेवा करायच्या आहे, कारण आपले कुलदैवत, कुलदेवी आणि कुलदैवत आपल्या घराचा उद्धार करत असतात आणि आपल्या घराचा, आपल्या कुलाचाराचा उद्धार होण्यासाठी आपल्याला कुलदेवीची त्याचप्रमाणे कुलदेवाची देखील सेवा करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला ह्या सेवा ह्या चंपाषष्ठी निमित्त करायच्या आहे. या ग्रंथाचं पारायण करताना आपल्याला हे एका बैठकीत करायचं आहे. दिवसभरात तुम्ही केव्हाही हे पारायण करू शकतात. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्ही याचं पठण करायचं नाहीये. जर का तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये याचं सप्ताह असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे पारायण करू शकतात. पहा, तुम्हाला हे एका बैठकीत करायचा प्रयत्न करायचा आहे, कारण आपण ही सेवा करत असतो, ही सेवा आपल्याला एका बैठकीतच करायची आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं का? बघा, जर का तुमच्याकडे घट बसवले जात असतील तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करणं गरजेचं आहे. आता जर का तुमच्याकडे घट बसवत नसेल तर मग ब्रह्मचर्य पाळायचं का? आता जर का तुमच्याकडे घट बसवत नसेल, तुम्ही जर का संकल्पयुक्त ही सेवा करत नसाल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन केलं नाही तरी चालेल. आणि जर का तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी, एखाद्या इच्छेसाठी हे संकल्पयुक्त पारायण करणार असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. जसं की मुलांचं लग्न होत नाही, घरात खूप टेन्शन आहे, घरात खूप कटकटी आहेत, त्याच्यासाठी म्हणजे तुम्ही इच्छापूर्तीसाठी संकल्प सोडून हे पारायण करणार असेल तर तुम्हाला पाच दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. जर का तुम्ही पाच पारायण करणार असाल तर ह्या सहा दिवसात एक दिवस गॅप घेऊन तुम्ही पाच पारायण करू शकतात, तीन पारायण करू शकतात, एक पारायण देखील करू शकतात. ज्यांना एक पारायण करायचं आहे त्यांनी देखील संकल्प सोडला तरी चालणार आहे. आता जर का तुम्हाला ह्या काळामध्ये कुठे बाहेर गावी जावं लागलं, लग्नासाठी असू द्या किंवा इतर कुठल्याही कारणासाठी बाहेर गावी जावं लागलं तर त्या दिवशी तुम्ही हे पारायण करू नका. त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही दोन पारायण करायचे आहेत. बघा, जे आपलं पारायण आदल्या दिवशी राहिलेलं आहे ते पारायण तुम्ही दुसऱ्या दिवशी दोन करून पूर्ण करून घेऊ शकता. याचप्रमाणे तुम्ही संकल्पयुक्त इच्छापूर्तीसाठी हे पारायण करत असाल तर तुम्हाला परान्न देखील वर्ज्य करायचं आहे.
ह्या सहा दिवसामध्ये खंडेराव महाराजांच्या सात्विक लहरी ह्या खूप कार्यरत असतात आणि ह्या काळात आपण जेवढी त्यांची सेवा करू तेवढं त्यांचं आपल्याला कृपा आशीर्वाद प्राप्त होणार आहे, तेवढं त्यांचं बळ आपल्या पाठीशी राहणार आहे. म्हणून आपण ह्या सहा दिवसात जेवढी शक्य होईल तेवढी आपल्या देवताची, कुलदेवताची सेवाही करायची आहे. यानंतर या काळामध्ये मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. आता बघा, जर का जावा जावा वेगवेगळ्या राहत असतील तर मोठ्या जावेकडे आपले देव असतात किंवा सासू सासरे आणि सून मुलानिमित्त बाहेर गावी राहत असेल तर सासू सासऱ्यांकडे आपले देव टाक असतात. मग जर का तुमच्याकडे देव नाही, टाक नाही, तुमच्या मोठ्या जावेकडे किंवा सासू सासऱ्यांकडे असतील तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकतात. असं काही नाही की देव आपल्याकडे नाही म्हणून आपण सेवा करायची नाही. तर बघा, तुम्ही हे पाठ किंवा हे पारायण करू शकतात. जरी टाक तुमच्या जावेकडे असेल, सासू सासऱ्यांकडे असेल तरी देखील तुम्ही ही सेवा करायची आहे. आता आपली जी स्वामींची नित्यसेवा चालू आहे ती तुम्हाला रोज नित्यसेवा करायची आहेच, त्याचबरोबर ही सेवा तुम्हाला वेगळी करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या जर का एकवीस दिवसांच्या, अकरा दिवसांच्या दत्त जयंतीनिमित्त इतर सेवा चालू असतील तर त्या सेवा देखील तुम्हाला करायच्या आहे. त्या सेवा तुम्ही एका वेळेला करा आणि ही सेवा तुम्ही दुसऱ्या वेळेला करू शकतात. म्हणजे बघा, एक सेवा तुम्ही सकाळी करा, एक सेवा तुम्ही दुपारी करा किंवा एक सेवा तुम्ही संध्याकाळी करा. म्हणजे तुमच्या हिशोबाने, तुमच्या टायमानुसार तुम्ही ह्या सेवा करायच्या आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील, कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, खंडेराव महाराज की जय न विसरता लिहा. धन्यवाद.